शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकातील जे रस शोषणारे कीटक आहे त्याच्यामध्ये तुडतुडा असेल आणि थ्रिप्स असेल याच्यावरती योग्य नियंत्रण कसं मिळवायचं आणि योग्य नियंत्रण मिळवण्यासाठी एक खास करून कापूस पिकासाठी असलेला एक नवीन लेबल क्लेम असलेला कीटकनाशकाबद्दल देखील मी तुम्हाला माहिती देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये आपल्याला अनेक वेळेस रस शोषणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव झालेला दिसून येत असतो. त्यामध्ये थ्रिप्स असेल, मावा असेल किंवा तुडतुडे असेल, असे अनेक वेगवेगळे रस शोषणारे कीटक आपल्याला कापूस पिकामध्ये आढळत असतात. आणि हे जे काही रस शोषणारे कीटक वगैरे असतात हे शेतकरी मित्रांनो जे काही आपले कापूस पिकाचे कवळे पानं असतात त्या कवळ्या पानांचा त्यामध्ये रस शोषला जातो. परिणामी जास्त प्रमाणामध्ये कापूस पिकातील रस शोषला गेल्यामुळे आपल्या कापूस पिकामध्ये अन्नद्रव्यांची कमतरता पडली जाते. परिणामी पाणी त्यामध्ये लालसर पिवळसर पडले जातात आणि कालांतराने पाणी देखील गळले जातात किंवा अनेक वेळेस जी काही कपाशीची होणारी वाढ आहे ही वाढ देखील थांबली जाते. अशा अनेक समस्या हे रस शोषणाऱ्या कीटकांमुळे आपल्याला कापूस पिकामध्ये झालेल्या पाहायला मिळत असतात. जर आपल्या कपाशीच्या पानांच्या ज्या काही कडा आहे लालसर किंवा पिवळसर जर झालेला असेल तर अशा वेळेस आपल्याला समजायचं आहे की तुडतुडे आणि जे काही थ्रिप्स आहे यांचा जास्त प्रमाणावरती आपल्या कापूस पिकावरती प्रादुर्भाव झालेला आहे आणि लवकरात लवकर आपण या ठिकाणी नियंत्रण मिळवण्यासाठी उपाययोजना त्यामध्ये केले गेल्या पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये ह्या जे काही तुडतुडे आहे किंवा थ्रिप्स आहे यांच्या जास्त झालेल्या इफेक्टमुळे आपल्या कपाशीचं खूप मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत असतं आणि परिणामी झालेल्या नुकसानाचा जो काही थेट परिणाम आहे हा आपल्या कपाशीच्या उत्पन्नावरती होत असतो. आपल्याला कापूस पिकाचं जर उत्पन्न कमी होऊन द्यायचं नसेल तर हे जे काही रस शोषणारे कीटक आहे ह्या रस शोषणाऱ्या कीटकांवरती आपल्याला योग्यच वेळी नियंत्रण मिळवणं अतिशय त्यामध्ये गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, ह्या रस शोषणाऱ्या कीटकांचा परिणाम आपल्या कापूस पिकावरती होऊन द्यायचा नसेल आणि कापूस पिकाचं जर उत्पन्न जर कमी होऊन द्यायचं नसेल तर आपल्याला कापूस पिकातील जे काही असणारे रस शोषणारे कीटक आहे त्याच्यामध्ये खास करून हिरवा तुडतुडा असेल आणि थ्रिप्स असेल याच्या नियंत्रणासाठी खास करून आपल्याला पी I इंडस्ट्रीचं Brofriya या कीटकनाशकाचा त्यामध्ये वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हे एक नवीन कीटकनाशक आहे, याचा वापर प्रामुख्याने कापूस पिकातील येणारे जे काही हिरवा तुडतुडा आहे आणि त्याच्यानंतर थ्रिप्स आहे यासाठी लेबल क्लेम असलेले हे त्यामध्ये कीटकनाशक आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक वेळेस आपण जे काही जुनी औषध आहे त्याच औषधांचा वारंवार वापर करत असतो, परिणामी आपले जे काही पिकं वगैरे असतात या पिकांचे जे काही कीटक वगैरे आढळत असतात या कीटकांमध्ये रेजिस्टन्स पॉवर डेव्हलप होत असते आणि परिणामी म्हणावी तसे रिझल्ट देखील आपल्याला अनेक वेळेस मिळत नाही आणि परिणामी खर्च देखील जास्त वाढला जातो. यासाठी जे काही नवीन येणारे कीटकनाशक असतात ह्या कीटकनाशकांचा आपण वापर त्यामध्ये केला गेला पाहिजे. शेतकरी मित्रांनो, हे जे काही Brofriya कीटकनाशक आहे हे रस शोषणाऱ्या कीटकांवरती नियंत्रण देतेच, पण त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो कापूस पिकामध्ये आढळणारी जी काही गुलाबी बोंडअळी आहे गुलाबी बोंडअळीच्या प्रिव्हेंटिव्ह मॅनेजमेंटसाठी देखील हे फायद्याचं आपल्याला त्यामध्ये ठरत असतं. शेतकरी मित्रांनो, जे पी आयचं Brofriya जे कीटकनाशक आहे याच्यामध्ये आपल्याला broflanillid वीस टक्के एस सी स्वरूपातील घटक आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत असतो आणि हे एक सिस्टमिक त्यामध्ये कीटकनाशक आहे, त्याच्यामुळे रिझल्ट देखील आपल्याला अतिशय चांगले पाहायला मिळत असतात. याच्या फवारणीने जे काही रस शोषणारे कीटक आहे अवघ्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत या ठिकाणी आपल्याला त्यांच्यावरती नियंत्रण झालेलं पाहायला मिळत असतं. आता शेतकरी मित्रांनो, याचा वापर नेमकी आपल्याला कापूस पिकामध्ये केव्हा करायचा आहे? ज्यावेळेस कापूस पीक पन्नास ते साठ दिवसांचं होईल किंवा त्यापुढे झालेलं असेल अशा वेळेस तुम्ही केव्हाही कापूस पिकामध्ये ब्रोफियाचा वापर या ठिकाणी करू शकता. आता शेतकरी मित्रांनो, याच्या फवारणीमुळे जर तुम्ही एकदा जर फवारणी घेतलेली असेल तर कापूस पिकामध्ये जे काही रस शोषणारे कीटक वगैरे आहे याच्यावरती जवळजवळ पंधरा दिवसांपर्यंत आपल्याला नियंत्रण झालेलं पाहायला मिळत असतं. याचा वापर नेमकी आपल्याला किती करायचा आहे? एक एकरसाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला पन्नास एम एल Brofriya दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि संपूर्ण एक एकर क्षेत्रासाठी दाट फवारणी आपल्याला करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला डबलचा जर या ठिकाणी फायदा पाहिजे असेल तर मी तुम्हाला एक खास त्यामध्ये टिप्स देणार आहे. तर याच्यासोबत आपल्याला वापरत असताना ॲमिनोग्रो ॲक्टिव्ह याचा त्यामध्ये वापर करायचा आहे, कारण जी काही पात्यांची अवस्था असते पात्यांच्या अवस्थेमध्ये अमिनो ॲसिड आपल्या पिकाला मिळणं अतिशय गरजेचं असतं, जेणेकरून जास्तीत जास्त पाते या ठिकाणी वाढले जातात. याच्यासाठी ॲमिनोग्रो ॲक्टिव्ह हे देखील आपल्याला वापरायचं आहे. याच्यामुळे पाते देखील जास्त वाढेल आणि तुमच्या कपाशीची जी काही होणारी वाढ आहे ही देखील चांगली व्हायला या ठिकाणी फायदा होणार आहे. ॲमिनोग्रो ॲक्टिव्ह वापरत असताना शेतकरी मित्रांनो आपल्याला एक एकरसाठी पाचशे एम एल वापरायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जे काही Brofriya आहे आणि ॲमिनोग्रो ॲक्टिव्ह आहे याच्या दोन्हींच्या एकत्रित फवारणीमुळे तुमच्या कापूस पिकातील जे काही असणारे रस शोषणारे कीटक आहे त्याच्यामध्ये हिरवा तुडतुडा असेल, थ्रिप्स असेल, त्यानंतर जे काही गुलाबी बोंड आळी असणार आहे याच्यावरती नियंत्रण मिळेलच, पण त्याचबरोबर कापूस पिकातील पाते देखील वाढेल आणि तुमचं कपाशीचं येणारं जे काही अधिकचं उत्पन्न आहे हे सुद्धा यायला या ठिकाणी फायदा होणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, कापूस पिकातील इतर जर काही समस्या असेल तर खाली कमेंट करून नक्की मला कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.